मंडळी, आज आपण एका अशा दुकानाला भेट देऊया जिथे मान्सून सेल सुरू आहे. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. आणि हो, हा सेल वीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत सुरू असणार आहे बरं का. या सेलमध्ये तुम्हाला मार्केट रेटपेक्षा पन्नास ते साठ टक्के डिस्काउंट ऑफरमध्ये दागिने विकत घेता येऊ शकतायत. साधारण एक एक्झाम्पल द्यायचं झालंच तर बाराशे तेराशे या रेंजमधले जे दागिने आहेत ते तुम्हाला इथे साधारण साडेसहाशे सातशे या रेंजमध्ये मिळू शकतायत. नीता अंबानीने स्टाईल केलेल्या पद्धतीचे डायमंडचे दागिने हवे असतील किंवा अगदी पारंपरिक पद्धतीचे चोकर, गळ्यातले मोत्यांचा हार असं सगळं जर हवं असेल तर हेही तुम्हाला पन्नास ते साठ टक्के डिस्काउंट ऑफरमध्ये अवेलेबल आहे. यांच्याकडे सगळंच कलेक्शन खूप कमाल आहे, पण सध्या मार्केटमध्ये एक नवीन ट्रेंड सुरू झाला आहे, तो म्हणजे heeramandi स्टाईल दागिन्यांचा. सुंदर चोकर, हेवी कानातले विथ बिंदी आणि तेही कुंदन आणि मोतीमध्ये, हेही तुम्हाला इथे मिळू शकतंय. सगळ्या प्रॉडक्ट्सची प्राइस रेंज जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर Lokmat Sakhiच्या फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलवर जाऊन मोठा video नक्की बघा. त्यामध्ये तुम्हाला सेलमध्ये या वस्तू कितीला मिळणार आहेत त्याची सविस्तर माहिती मिळू शकते. Thank you for watching.